नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या ब्लॉगमध्ये आजचा दिवस खूप स्पेशल आहे आणि तो ह्यासाठी स्पेशल आहे, गेल्या पंधरा दिवसापासून आजच्या दिवसाची मी वाट बघत होतो आणि हा आजचा दिवस आई आणि पप्पा त्यांची चार धामची यात्रा पूर्ण करून घरी येत आहे आणि त्यासाठी मी आणि बायकोनी मिळून एक जंगी स्वागत करण्या करायचं प्लॅनिंग केलं आहे. आणि आमचं स्वागत, आमचं नियोजन बघायचं असेल तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आज सकाळी सहा वाजता सुटलो होतो आणि सहा वाजता उठून मार्केटमध्ये जाऊन काही फुलं घेऊन आलो आणि अर्थात फुलं आल्यानंतर आपण तयारीला सुरुवात केली आणि एवढे फुलं बघितल्यानंतर आजी म्हणाली, मी तुम्हाला मदत करू लागते, ती करू लागली. अर्थात अमूल्या तर मदत करणारच होती, ते तर माहितीच होतं. त्यानंतर खरा डेकोरेशनला सुरुवात झाली. छोटा भाऊ आला होता, त्याच्यानंतर काका काकू आले, आत्या आल्या आणि त्यानंतर अमूला मस्ती करायची होती. अमूची मस्ती चालू होती, पण काही एक साधारणतः एक दीड तासामध्ये आमचं पूर्ण डेकोरेशन पूर्ण झालं आणि आम्ही आता आई पप्पांच्या येण्याची वाट बघत होतो. आणि त्यानंतर आई आणि पप्पा आल्याचं समजलं आणि आम्ही त्यांच्या स्वागताला तयार झालो.
नैनों के नैनों के तेरे बाण से मूर्छित हुई रही.
आणि त्यानंतर ते घरात आले आणि घरात आल्यानंतर पहिलं स्वामींचं दर्शन घेतलं. त्यानंतर त्यांचे पाय धुवून त्यांना नमस्कार केला आणि त्यानंतर दिवस नेहमी लक्षात राहावा यासाठी एक फोटो काढला.